नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून महिला विश्व कप क्रिकेट दोन हजार पंचवीस विषयी माहिती पाहणार आहोत. दोन हजार पंचवीस महिला क्रिकेट विश्वकपमध्ये एकूण जगातील आठ संघांनी सहभाग घेतला होता. यामध्ये श्रीलंका, South Africa, Pakistan, New Zealand, Bharat, England, Bangladesh आणि ऑस्ट्रेलिया असे हे आठ संघ सहभागी झाले होते. गुणतक्ता. ऑस्ट्रेलिया सात सामने खेळला, त्यामध्ये सहा विजयी झाला आणि तेरा गुणासहित तो अग्रस्थानी होता. दोन इंग्लंड सात सामने खेळला, पाच जिंकला, एक हरला, एकूण अकरा गुण झाले, एक झाला सामना नाही. तीन साऊथ आफ्रिका सात सामने खेळला, पाच विजयी, दोन हरले, एकूण दहा गुण. इंडिया सात सामने खेळला, तीन जिंकला, तीन हरला आणि एक ड्रॉ, सात गुण. पाच श्रीलंका सात सामने खेळला, एक जिंकला, तीन हरले आणि चार टायमध्ये झाले, एकूण पाच गुण. सहा न्यूझीलंड सात सामने खेळला, एक जिंकला, चार हरला आणि दोन झाले नाहीत, एकूण चार गुण. बांगलादेश सात सामने खेळला, एक जिंकला, पाच हरले, एक झाला नाही, तीन गुण. आठ पाकिस्तान सात सामने खेळला, झिरो विजय, चार हार आणि चार झाले नाहीत, तीन गुण. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारत महिला व श्रीलंका महिला यांच्यामध्ये पहिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतला सामना झाला. या सामन्यात भारतीय महिला संघाने दोनशे एकोणसत्तर धावा केल्या तर श्रीलंका महिला संघाने दोनशे अकरा धावा केल्या. यामध्ये भारतीय महिला संघ हा एकोणसाठ धावांनी डी एल एस पद्धतीने विजयी झाला. यानंतर पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय महिला संघ आणि पाकिस्तानी महिला संघ यांच्यामधील विश्व विश्वचषक क्रिकेट सामना झाला. या सामन्यामध्ये भारतीय महिला संघाने दोनशे सत्तेचाळीस धावा केल्या तर पाकिस्तान महिला संघाने एकशे एकोणसाठ धावा केल्या. या सामन्यात भारतीय महिला संघ अठ्ठ्याऐंशी धावांनी जिंकला. यानंतर तिसरा सामना नऊ ऑक्टोबर दोन हजार दहा रोजी भारत महिला संघ आणि दक्षिण आफ्रिका महिला संघ यांच्यामध्ये झाला. भारताने दोनशे एक्कावन्न धावा केल्या तर दक्षिण आफ्रिका महिला संघाने दोनशे बावन्न धावा केल्या आणि यामध्ये भारत पराभूत झाला, तर दक्षिण आफ्रिका तीन गडी राखून विजयी झाला. यानंतर बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भारत महिला संघ आणि ऑस्ट्रेलिया महिला संघ यांच्यामध्ये सामना झाला. या सामन्यात भारतीय महिला संघाने तीनशे तीस धावा केल्या, तर ऑस्ट्रेलिया महिला संघाने तीनशे एकतीस धावा केल्या. यामध्ये ऑस्ट्रेलिया संघ तीन गडी राखून विजयी झाला. हा भारताचा दुसरा पराभव होता. यानंतर एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी इंग्लंड महिला संघ आणि भारतीय महिला संघ यांच्यामध्ये विश्वचषक क्रिकेट सामना झाला. या सामन्यात इंग्लंड महिला संघाने दोनशे अठ्ठ्याऐंशी धावा केल्या, तर महिला भारतीय महिला क्रिकेट संघाने दोनशे चौऱ्याऐंशी धावा केल्या. या सामन्यात इंग्लंड चार धावांनी विजयी झाला आणि हा भारताचा सलग तिसरा पराभव होता. यानंतर तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी भारत महिला व न्यूझीलंड महिला संघामध्ये क्रिकेट सामना झाला. यामध्ये भारत महिला संघाने तीनशे चाळीस धावा केल्या, तर न्यूझीलंड महिला संघाने दोनशे एकाहत्तर धावा केल्या आणि या सामन्यामध्ये भारतीय महिला संघ त्रेपन्न धावांनी विजयी झाला. या हा भारताचा तिसरा विजय होता. पुढील सामना भारत आणि बांगलादेशमध्ये झाला, परंतु पावसामुळे तो रद्द झाला. सेमीफायनलला गेलेले संघ: ऑस्ट्रेलिया तेरा गुणांनी एक नंबरला होता, इंग्लंड अकरा गुणांनी दोन नंबरला होता, साऊथ आफ्रिका दहा गुणांनी तीन नंबरला होता, तर इंडिया सात गुणांनी चार नंबरला होता. अशा पद्धतीने हे चार संघ उपांत्य फेरीत गेले होते. पुढील सामना, उपांत्य फेरीचा पहिला सामना हा साऊथ आफ्रिका महिला व इंग्लंड महिला यांच्यामध्ये झाला. यामध्ये साऊथ आफ्रिका महिला संघाने तीनशे एकोणीस धावा केल्या, तर इंग्लंडने एकशे चौऱ्याण्णव धावा केल्या. यामध्ये साऊथ आफ्रिका महिला संघ फायनलमध्ये गेला. यानंतर दुसरा सेमीफायनलचा सामना गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झाला. हा सामना ऑस्ट्रेलिया महिला संघ आणि भारत महिला संघ यांच्यामध्ये झाला. ऑस्ट्रेलिया महिला संघाने तीनशे अडतीस धावा केल्या तर भारत महिला संघाने तीनशे एक्केचाळीस धावा केल्या. या सामन्यामध्ये पाच गडी राखून भारत विजयी झाला व अंतिम फेरीत पोचला. यानंतर भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये अंतिम सामना हा दोन नोव्हेंबर रोजी झाला. यानंतर दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रवि रविवार रोजी अंतिम सामना झाला. या सामन्यामध्ये भारत महिला संघ आणि दक्षिण आफ्रिका महिला संघ यांच्यामध्ये अंतिम सामना झाला. या सामन्यात भारतीय महिला संघाने दोनशे अठ्ठ्याण्णव धावा केल्या तर दक्षिण आफ्रिका महिला संघाने दोनशे शेहेचाळीस धावा केला. यामध्ये भारत महिला संघ बावन्न धावांनी विजयी झाला आणि प पहिला भारतीय महिला संघाने Women's Cricket World Cup I C C हा किताब जिंकला.
चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया.